बाहेर करून जाऊया.
नमस्कार मंडळी, मी Reshma Shelar पुन्हा एकदा तुमच्या भेटीसाठी आलेले आहेत. आजचं कारण विशेष असं आहे ब्लॉग घेण्याचं की आज आम्ही चाललेलो आहे संडे स्पेशल. तुम्ही संडे स्पेशल कुठे कुठे फिरायला जाता? आमचा संडे स्पेशल बापरे एवढा खतरनाक असतो ना, तर काही विचारायचंच नाही.
नदी.
याने सांगितलं ना कुठे चाललोय आम्ही संडे स्पेशल, कुठे चाललोय बाबा तुम्हाला दाखवलं तर आश्चर्य वाटेल. चल चला तुम्हाला दाखवतो संडे स्पेशल आमचं काय काय असतं. तर बघा आमचा संडे स्पेशल कपडा कपड्यांनी टब भरलेला आहे, गाडी धुवायला दोन बादल्या घेतलेल्या आहेत.
बसू बसायचं नुसतं आता
संडेला नदीवर जायचं, पाणी प्यायला तहान लागली की पाणी प्यायला बॉटल घेतलेले आहे. हे आमचं ब्लूटूथ घेऊन पळते का तर तिथं त्याला बोर होतं ना. मी कपडे धुते, हे गाडी धुतात आणि ह्याला बोर होतं नदीत पोहून पोहून आंघोळ करून करून किती वेळ करणार, मग हा लय बोर होतो. मग ह्याला गाणी ऐकायसाठी ह्याला एक ब्लूटूथ घेतलेला आहे आम्ही सोबत. तर चला नदीवर भेटूया. आमची गाडी पण धुवायची आहे, कपडे पण धुवायचे. आजचा ब्लॉग आहे मेन गाडी आणि कपडे धुणे. आमचा संडे स्पेशल नेहमीचं हेच असतं. सुट्टी असली ह्यांना की आठवड्याची कामं, गाडी पण धुवून घ्यायची आणि कपडे साठवलेली कपडे पण धुवून घ्यायची. पोचत आलेलो आहे जवळ जवळ ही नदी आमच्या घरापासून. तुम्हाला वाटेल जवळ असेल वगैरे काय, तर असं नाहीये. आमच्या घरापासून ही सात आठ किलोमीटर लांब आहे. तर आम्ही ऑटो घेऊन आलेलो आहे. हे बघा नदी दिसते का? नदी तुम्हाला लोकांना दिसते? दिसते. हे आमच्या ऑटो ड्रायव्हर, हे आमचा पसारा आणि हे आमचा पिल्लू
आम्ही डीजे घेऊन आलोय आणि गाणी आणि हा बोर झालं की गाणे ऐकायच्या.
डीजे घेऊन आलोय, टाइमपास करणार. हा का? हे बघा इथे माणसं कसे गाड्या धुत आहेत.
ए, कोणीतरी आणि मम्मी मम्मी तिथे बघ.
लय करून पोरं पोहायला येतात इथे, वाहतं पाणी आहे हे.
मम्मी मम्मी मम्मी, त्या साईडला ना एक माणूस.
हे बघा बायका कपडे धुवायला कशा येतात इथे.
वाव, कसं पाणी आहे बघा. कंटाळा येस्तोवर पाणी किती पण उपसा. हे बघा कसं चाललंय धुयाचं, एकदम टकाटक. दणकून पाणी उपसायचं, साबण पाहिजे एवढा लावायचा. उन्हाळ्यात आमच्यासारखं पाणी आहे का कुणाला सांगा जरा. तरी पण बायको ओरडत असते, आपल्याकडं पाणी नाही, पाणी नाही. हे बघा इकडं काय चाललंय, पाण्यात खेळते कसं बघा. ए इकडे बघ पिल्लू, इकडं बघ इकडं.
तर आता कसं ह्यांचं कपडे धुयाचं काम चालू आहे. आता मी चाललो. हे बघा आपली मंजुळा इथं उभी आहे धुयाला. मस्त गाडी धुयाला चाललो.
गाडी धुवा जावा, कपडे धुवून झाले
तिचे कपडे धुवून झाल्यानंतर ती दाखवेल तुम्हाला कसं धुते धुतोय मी गाडी. तोपर्यंत तिचं कपडे धुवून होईल. मी पण गाडी धुवायला चालू करतो आणि शेवटला परत एकदा दाखवू तुम्हाला आमची मज्जा कशी काय चालले. चला
धुवून झालेले आहेत कपडे, धुवून झाले माझे. हे बघा, हे सगळं व्यवस्थित ठेवलंय, कपडे वाऱ्याने पडतील म्हणून असं ठेवलंय. टावेल त्यांना सुकवायचं. चला आता ते गाडी धुतायत तर बघूया कसे गाडी धुतायत. गाडी पाण्यातच घातली की हो तुम्ही? कसं गाडी धुतायत कसं अवघड आहे, पाण्यातच गाडी डायरेक्ट नदीत. मागच्या वेळेला जरा वरती होती ते, ह्या वेळेला आतच घातली कारण की पाणी वाढलेलं आहे ह्या वेळेला जरा. हे काय <laughs> डिक्कीत मोबाईल बसतोय बघत.
आता वर आता पकड ना इकडं.
मंडळी आता आमचं झालेलं आहे. ह्यांचे ह्यांचं पण झालंय उरकून, कपडे वगैरे ह्यांचे चेंज केले, धुवून घेतले. आमची गाडी धुवून झाले. हे आमचं <laughs> शेंबडं टी शर्ट घालना गेलंय. हे बघा कपडे धुवून झाले, गाडी चकाचक झाली आमची, गाडी मस्त चकाचक काढलेली आहे. आता आम्ही निघतोय घराकडं. ओ करायचं का ब्लॉक एंड
करा करा
करायचा?
करा.
<laughs>
आता काय आल्या वाटाने परत जाणार आहे. इथंच व्हिडिओ संपला. काय करा,
आल्या वाट्याने आता परत घरी,
आल्या वाटाने परत जाणार आहे.
त्याच्यामुळे ब्लॉग एंड करतो. Bye bye.